नमस्कार मंडळी, आजची रेसिपी बघून ना तुम्हाला शाळेचे दिवस आणि शाळेतल्या काही पदार्थ आपण आवडीनं खात होतो ना ते तुम्हाला आठवतील. खूप किरकोळ वस्तूमध्ये येत होती, म्हणजे पैशामध्ये येत होती, तरीसुद्धा खूप चवीला लागत होती बरं का. आपल्या बाहेर माणसं बसत होती किंवा बायका बसायच्या खायला घेऊन, तेवढंच आपली पट्टी मांडून. तर ते म्हणजे काय सांगू का, आपली लाल मिरची, हिरवी मिरची, गोड मिरची होती. तर ते करण्यासाठी इथे एक वाटी घेतला आहे मैदा, त्यामध्ये चिमूटभर घालायचं मीठ, 2 चमचे तूप घालायचं आणि तुपाऐवजी तेल घातलं तरीसुद्धा चालतं. तर तुपामुळे आपण घरी करत आहोत त्यामुळे मी इथं तूप घातलं आहे, छान टेस्ट लागते, त्यामुळे एकदम खुसखुशीत होतं. तूप आणि मीठ घालून छान असं हे तूप ह्यामध्ये मिक्स करायचं आणि ह्या पिठाची छान गाठ तयार झाली की त्या समजायचं आपलं पीठ छान असं तयार झालं आहे मिरचीसाठी, लाल गोड मिरचीसाठी. कलर घालत आहे हिरवी मिरची, तर तुमच्याकडे लाल असेल तर लाल कलर घातला तरीसुद्धा चालतो किंवा कोणताही कलर घातला तरी चालतो. तर माझ्याकडं हिरवा होता तर मी हिरवी मिरची तयार करत आहे, किंवा तुम्ही पांढरा आहे अशा पद्धतीने केलं तरीसुद्धा चालतं, कलर कोणताच न वापरता. तर मी इथं ग्रीन कलर वापरला आहे. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं ह्यामध्ये, जास्त पाणी बदाबदा वतायचं नाही किंवा पातळ झालं की हे चुकण्याची शक्यता असते. थोडं घालायचं पाणी, गोळा घटसर मळून घ्यायचा, कलर छान हिरवागार दिसत आहे. तर दुपारची सुट्टी म्हणजे आपण 1 वाजता आपल्याला बाथरूम लगेच सुटायचं किंवा जेवणाची 2ची सुट्टी, 4ची सुट्टी असेल ते, त्यावेळेला आमका हमखास आपण 1 ते 2 रुपये ना असं ना आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या दप्तरामध्ये कंपासमध्ये असतंच. आणि हळूच जाऊन आपण हे खायला म्हणजे आपली छोटीशी मैद्याची बर्फी किंवा म्हैसूर पाक 1 रुपयाचा, आता कुठलं येते हो 1 रुपयाचं, काहीच येत नाही 1 रुपयाचं. आणि 1 रुपये 2 रुपयासाठी की नाही डोळं सुजोस तर असं मार द्यायचे घरातले, तरीसुद्धा भारी वाटायचं बरं का ते 1-2 रुपयातलं खायलासुद्धा. तर आता काही आपण कणिक मळून घेतले, 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. आणि आता कणिकाची आपण अशा पद्धतीने मिरची करून घ्यायची, म्हणजे शेंगुळं असतात ना त्याच पद्धतीने हे लांबट आकार करून घ्यायचा. तर हे आज पटपट होतात, जास्त वस्तू लागत नाहीत आणि चवीलासुद्धा छान लागतात. आणि ही गोष्ट करताना आपल्या मुलांनासुद्धा अनुभव सांगा बरं का, हे खायला म्हणजे कशा पद्धतीनं हे आपल्याला मिरची खायला भेटत होती की 1 रुपये 2 रुपयासाठी सुद्धा किती उळायला लागत होतं आणि 1 रुपयामध्ये 2-2 4 4-4 मिरच्या मिळत होत्या ह्या गोड. आणि आता काय हो, 1 रुपयाला काही मिळत नाही. तर हे छान अशा हिरव्या गार मी मिरच्या करून घेतल्या, शेंगोळ्या करून मोडून घेतल्या आहेत. तेल ठेवलं तर गरम करण्यासाठी, तेलसुद्धा जास्त खात नाही, तेलसुद्धा कमी तेलामध्ये हे तळलं जातं. आणि सांगते तुम्हाला, ह्या मिरच्या केल्यानंतर आमच्या मुलांना खूप आवडल्या. जे आपलं शॉर्ट ब्रेक असतो ना, आता मुलांना बाहेर जाण्याची हे नसते, कारण आजूबाजूला कुठलीही पानपट्टी घालून देत नाही किंवा खायलाचं दुकानसुद्धा नसतं. कुठं तर क्वचितच आश्रमशाळा किंवा मराठी शाळा असेल तिथंच बायका बसत असतील. पण आता जे प्रायमरी स्कूल निघाले आहेत किंवा असे आहेत ना, त्या ठिकाणी अशी खायला जे दुकाने नसतात किंवा त्यांना अनुभवच नसतो. हे अनुभव सांगत सांगत ही घरामध्ये जेव्हा तुम्ही कराल तेव्हा नक्की सांगा तुमच्या मुलांना, खूपच त्यांना पण आनंद वाटेल आणि तुम्हाला सुद्धा अनुभव नुसार सुद्धा आनंद वाटेल, कशा पद्धतीने आपण दिवस काढलेत किंवा आनंद वेगळाच असतो तो. तर अशा पद्धतीने मिरच्या तळून घ्यायच्या आणि लो फ्लेम करायच्या आणि लो फ्लेमवर ह्या मिरच्या आहेत ते 10 मिनटं तळून घ्यायच्या. नाहीतर काय होतं, गॅसची फ्लेम जास्त ठेवून हे तळून घेतलं तर वरचीच बाजू तळली जाते, आता आहे ती मऊ राहिलं जातं आणि हे मिरच्या आहे ती कडक लागत नाही, म्हणजे कुरुम कुरुम लागली पाहिजे. ह्यासाठी गॅसची फ्लेम ही लो करायची आणि लो फ्लेमवर 10 मिनटं तळून घ्यायची. छान असं तळण्याचं काम पटपट होतं. तर आपण इथं पाक करण्यासाठी जे वरती जी साखर असते त्याचा पाक करून घेऊया. साखर घेतली अर्धी वाटी आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी पाणी घातलं आहे. उकळी मारून घ्यायची, म्हणजे हे पाक आहे ते एक तारीत पाक तयार करणार आहोत त्यामध्ये. आणि छान चव लागण्यासाठी नसतं विलायची घालत नसतात तरीसुद्धा आपण घरी तयार करत चवीचं खायचं आहे म्हटल्यानंतर आपण काय हो. तर यामध्ये घातले एक विलायची आणि पाक यायला चालू झाला आहे. गॅसची फ्लेम हाय केली आहे, हाय फ्लेमवर आता हा पाक करून घेत आहे. बघा छान असे एक तारी पाक करून घ्यायचा आणि लगेचच ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत हिरव्या मिरच्या. मिरचीचा आकार तुमच्या आवडीनुसार करू शकता, लवंगी मिरची, मोठी मिरची, कशीही मोठी कशी आवडेल तशी. तर मीडियम साईजमध्ये हे तर मी वळून घेतल्या होत्या. लगेचच काय करायचे, ह्या मिरच्या आहेत त्यामध्ये घालून घ्यायच्या. तुम्हाला वाटत असेल हे पातळ आहे, जसं आपण परतल तसं ह्याला छान असं मीठ फुटतं ना एखाद्या गोष्टीला, तसंच ह्या पद्धतीने ह्या साखरेला सुद्धा साखर फुटते असं म्हटलं तरी चालते. तर ही आमच्या सासूबाईंना हातात घेतल्यानंतर म्हणतात, अगं ही हिरवी मिरचीला ही मीठ कसं काय एवढं लागले, त्यांना माहीतच नव्हतं की हा मी पदार्थ केला आहे ते. आणि खाल्ल्यानंतर म्हणतात, अगं हे गोड आहे की. अहो म्हणलं गोडच लागणार ना, हे मैद्यापासून तयार केलेले आहे. त्यांना वाटलं की मी हिरवी मिरची मिठात तळली आहे का, तर तसं नाही, त्यांना खूप तिखट आवडतं, त्यामुळे त्यांना गोड पदार्थ आवडत नाही. अशी गंमत झाली. तर छान अशी ही मिरची 2 मिनटं परतून घ्यायची. छान असं झालं आहे बघा, साखर त्याला बसली आहे. आणि तुम्हाला बघितल्यानंतर आठवलं असेल की आपल्याकडे सुद्धा अशाच कुरुम कुरुम मिरच्या आपल्याला खायला भेटत होत्या शाळेबाहेर. तर हे घालून घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतर आता मऊ वाटत असल्या तर लगेच थंड झाल्यानंतर कुरकुरीत होतात बरं का. तर छान लागतासुद्धा होतासुद्धा पटपट आणि ह्या मिरचीबरोबर आपला अनुभवसुद्धा भरपूर आहेत. आणि ही रेसिपी बघायला आणि खायला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. खायला सॉरी नाही, केल्यानंतर करून झाल्यानंतर छान लागली तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि sonali kitchen बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. कुरुम कुरुम वरती अशी साखर लागलेली आणि खूप गोड छान लागते बरं का. आणि छान झटपट होते पण विशेष म्हणजे जास्त साहित्य कमी साहित्यामध्ये आणि घरचे जे साहित्य आहे ना, घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते स्वच्छ ठिकाणी आणि छान टेस्टी. आणि करताना मात्र आपल्या मुलांना ह्या बाबतीचा अनुभव सांगा आणि असं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.